नमस्कार. आज एक नवीन व्यवसायाच्या उद्घाटनानिमित्त आज सर्वजण आम्ही इथे उपस्थित झालो. आज एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं एक उद्घाटन नवीन आहे. त्यामध्ये आमचे मित्र रिजवान शेख यांनी एक आपल्या जुन्नर शहरामध्ये एक नवीन कन्सेप्ट Healthy Bites म्हणून आणली. खरं तर आम्ही पहिले Healthy Bites म्हणल्यानंतर काय आहे Healthy Bites तेच आम्हाला पहिले कन्फ्युजन झालं. इथं आल्यानंतर खरं तर आम्हाला कळलं का खूप चांगलं Healthy Bites आहे, म्हणजे हा खूप पौष्टिक आहार, म्हणजे माणूस आजारी जरी असला काय जरी असला तर ह्याला मरण नाही, हे आपण खाऊ शकतो आणि चांगल्या प्रकारे हे फ्रूटचा आहार आपण घेऊ शकतो. म्हणजे खरं तर एक नवीन कन्सेप्ट जुन्नर शहरामध्ये आलाय आणि आपल्या जुन्नर शहर एक पर्यटन स्थळ म्हणून एक घोषित आहे आणि अनेक पर्यटक इथं जुन्नर शहरामध्ये येत आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण भारतातून शिवजन्मभूमी म्हणून आपलं हे जुन्नर एक पर्यटन स्थळ झालंय आणि शिवजन्मभूमी म्हणून आज हे जुन्नर शहराची आपली एक मोठी ओळख आहे. आणि पर्यटक येत असताना जुन्नर शहरामध्ये एक नवीन नवीन उद्योगक्रम लोक प्रत्येक जण काही ना काही, जसं आपण बघितलं गेलं तर एक आता ते डेझर्ट बाईट्स म्हणून एक नवीन कन्सेप्ट झाली, Healthy Bites म्हणून आज एक नवीन कन्सेप्ट आमचे मित्र रिजवान शेख यांनी आणलाय. खरं तर म्हणजे नवीन नवीन उद्योगात आपले युवक वर्ग हे वरदान पण करतायत आणि चांगलं हे जुन्नर शहराचं एक लौकिक आणि जुन्नर शहर हे नवीन व्यवसायाच्या दिशेने एक नवी वाटचाल करत आहे. खरं तर एक चांगल्या प्रकारे एक आज उद्योग यांनी जुन्नर शहरामध्ये आणला, त्यांना मी जुन्नर शहराच्या तमाम जनतेच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन अभिनंदन करतो. आणि सगळ्या युवकांना असंच एक नवीन व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आपल्या जुन्नर शहराचा कसा नाव लौकिक होईल आणि कसं नाव अजून शिवजन्मभूमीचा आपला मान हे मोठा होईल त्याप्रमाणे दृष्टिकोनातून अनेक युवकांनी नवीन नवीन व्यवसाय या दिशेने चालू करावे. त्यांना त्यांच्या व्यवसायानिमित्त सर्वांना त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. त्यासोबत आमचे मार्गदर्शक सईदभाई साहेब असतील, यांचे ते जावई आहेत आणि रिजवान हे आमचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. त्यामध्ये सईदभाई झाले, हे सगळे आमचे मित्रच आहेत. आणि एक नवीन व्यवसायाच्या निमित्तानं जुन्नर नगर परिषदेचे सगळे नगरसेवक, सर्व सामाजिक कार्यकर्ते, सगळे अध्यक्ष वगैरे बोलून सगळ्यांनी त्यांनी एक नवीन व्यवसायाचं पदार्पण केलंय आणि नवीन व्यवसायाचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी त्यांना त्यांच्या व्यवसायानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या Healthy Bites या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आमचे मित्र खरं तर रिजवान शेख आणि शारिक इनामदार या दोघांनी हा व्यवसाय या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि जुन्नर शहरामध्ये प्रथमच अशा प्रकारचा हे शॉप या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि आत्ता तौसिफ भाईंनी सांगितलं तर खरं तर ज्यावेळेला दवाखान्यात पेशंटला आपण भेटायला जातो त्यावेळेला सुद्धा आपण हे एक हेल्दी फूड म्हणून त्या पेशंटला भेटायला जाताना घेऊन जाऊ शकतो. त्याचबरोबर इतरही आपल्या शरीराला पौष्टिक घटक मिळण्यासाठी सर्वच फळांचं या ठिकाणी त्यांनी त्या हेल्दी फ्रुट्समध्ये त्या देणार आहेत. तर या दोन्हीही ज्या तरुण उद्योजकांनी या जुन्नर शहरामध्ये हा एक आगळावेगळा नवीन व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे, त्यांना मी माझ्या वतीनं आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या व्यवसायाची अजून उत्तर उत्तरोत्तर प्रगती होत जाऊ अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळ किल्ले शिवनेरीच्या प्रमुख चौकापासून जो आपण शिवनेरीच्या रस्त्या किल्ल्याच्या रस्त्याने दिशेने जातो त्या रस्त्यावर हॉटेल आशियाना शेजारी आमचे मित्र युवा उद्योजक रिजवानभाई शेख व त्यांचे इनामदार म्हणून आणि त्यांचे पार्टनर आहे, या दोघांनी मिळून एक इथं Healthy Bites नावाने एक नवीन व्यवसाय या ठिकाणी चालू केलेला आहे. त्या व्यवसायाबद्दल सांगायचं झालं तर शारीरिकदृष्ट्या जे शरीराला आवश्यक असणाऱ्या ज्या फ्रुट्स आहेत, फळे आहेत, त्यांचं सर्वांचं एकत्रित करून ते या व्यवसायाला पुढे नेणार आहेत. शेजारी युवक सर्व जिम करायला येतात. आपल्या जुन्नर शहरामध्ये अनेक रुग्णांना भेटायला त्यांना नातेवाईक जातात. असे सर्व रुग्णांना त्या ठिकाणी भेटायला जात असताना आमच्या या मित्राच्या दुकानातून सर्वांनी या फ्रुट्सचं वेगवेगळ्या कन्सेप्ट या ठिकाणी आहेत. मला सांगायला असे अभिमान वाटतो का या मेनू कार्डमध्ये मिक्स फ्रूट आहेत, फ्रूट कस्टर्ड आहेत, फ्रूट चाट आहे, mix fruit chaat with honey, chocolate strawberry, mix fruit with dry fruit, mix fruit with chocolate असे पाच सहा आयटम आहेत. आणि आता त्यांनी मला सांगितलं की याच्यामध्ये अजून एक मिक्स फ्रूट पिझ्झा म्हणून अजून एक तो त्याच्यामध्ये मेनू एक ॲड करणार आहेत. अतिशय चांगला उपक्रम हा आपल्या जुन्नर शहरामध्ये उदयास आलेला आहे. हे असे स्टॉल, असे दुकानं पुण्या मुंबई सारख्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये मी अनेक वेळा त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी त्या मेनूचा आस्वाद त्या ठिकाणी चाखला आहे. अतिशय चांगला उपक्रम व असा चांगला एक युवकांसाठी व वयोवृद्ध लोकांसाठी हे अतिशय चांगला मेनू या ठिकाणी आहे. मी सर्व जुन्नर शहरातील सर्व नागरिकांना आपल्या चॅनलमार्फत विनंती करतो का सर्वांनी या ठिकाणी या व्यवसायाला पाठिंबा द्यावा व अनेक लोकांनी इथून अनेक अशा चांगले चांगले फ्रूटचे वेगवेगळे मेनू आहेत ते आपण आपापल्या फिटनेस करणारे जे आपले युवक मित्र आहेत, जे जिम करतात, त्यांनी सुद्धा या दुकानातून हे सर्व फ्रूटचं सगळं घेऊन जावं. ते त्यांच्या शारीरिकदृष्ट्या हे चांगलं आहे व जो पेशंट लोक आहेत त्यांना पण भेटायला जाताना हे आपल्या फ्रूटच्या स्टॉलमधून वेगवेगळे अशी अशी वेगळी अशी मेनू या ठिकाणी घेऊन जावे अशी विनंती करतो व या नवीन व्यवसायाला पाठीशी भक्कमपणे उभं राहणारे आमचे मार्गदर्शक सईदभाई बेग असतील, त्यांचे जावई आहेत, त्यांच्या सर्व कुटुंबाला व उपस्थित सर्व मान्यवरांना मी या उपक्रमास भेट दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक असे आभार व्यक्त करतो व त्यांच्या कुटुंबाला नवीन व्यवसायात मनपूर्वक असे शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आज या नवीन व्यवसाय जे Healthy Bites या नवीन दु- दुकानाचे ओपनिंगला जे आम्हाला आमचे मित्र रिजवानभाई शेख आणि शारिक इनामदार यांनी बोलवलं आणि खरं तर पाहिलं तर आज बघितलं तर आपण खरंच हे हेल्दी बाईट्सच आहे. आज मी सगळ्या जुन्नरवासियांना ही विनंती करतो की एकदा तरी या नवीन व्यवसायाला तुम्ही भेट द्या. याची महत्त्वपूर्ण जे आहे या मार्गावरती जे शिवजन्मभूमीचं आपलं जे हे मार्ग आहे, हायवे, इथं येत्या काही महिन्यातच नवीन दोन तीन हॉस्पिटल चालू होणार आहे. नक्कीच या व्यवसायाला एक चांगला स्कोप भेटेल ही विनंती करतो की आमचे जे मित्र आहे आणि ही जे फॅमिली आहे, डॉक्टर फॅमिली आहे, आमची बेग फॅमिली आहे, सय्यद फॅमिली आहे, हे सगळ्यांनी मिळून जे आज हे चांगलं चांगलं दुकान नवीन व्यवसायाचं जे हे केलेलं आहे, यांना दिन दुगनी रात चौगनी तरक्की आता करे. आमीन आमीन आमीन.
आज ये नए दुकान के उद्घाटन के लिए आए हुए सब मेहमान, सईद भाई के दोस्त, रिजवान के दोस्त, ये जो आज बिजनेस इन्होंने चालू किए, हमारा मरहूम दोस्त बाबा भाई, इनके फर्जंद और हमारे सईद भाई दूसरे दोस्त, इनके दामाद। यहाँ पर जो अभी फ्रूट्स कटिंग का जो जो भी बिजनेस इन्होंने शुरू किया है, ये बहुत अच्छा बिजनेस है। और बिजनेस कोई भी हो, छोटे से बड़ा होता है, इसके लिए ज़्यादा से ज़्यादा वक्त देना ज़रूरी है। जितना इसमें तुम अपनी दिल- दिलचस्पी रखेंगे उतना बिजनेस बड़ा होगा।
कुछ लोग बाहर गुटखा खाते हैं, सिगरेट, बीड़ी, हुक्का वगैरह। इसमें जो बच्चे की जो नई अभी जनरेशन है, उसमें ज़्यादा से ज़्यादा ये लोग अपने तबीयत को ख़राब करते हैं। उससे बेहतर है कि ये अपनी तबीयत बनाए और यहाँ पर आकर इसका मज़ा ले अपना। दूसरी और एक बात, किसी को अगर ये अभी अभी सईद भाई ने बताया, किसी को अगर ये घर पर डिलीवरी अगर चाहिए तो घर पर भी डिलीवरी मिलेगी। ये बहुत अच्छा बिजनेस है। बच्चों ने बिजनेस के तरीके से आगे जाना चाहिए, क्योंकि बिजनेस ये बहुत अच्छी चीज़ है और ये करना चाहिए। मैं अपनी तरफ से, हमारे पठान फैमिली की तरफ से ये लोगों को शुभेच्छा देता हूँ और अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि इनका ये बिजनेस आगे बढ़े और सईद बेग थोड़ा सा इसमें ध्यान डालेंगे तो ये बहुत आगे बढ़ेगा। इतना कहकर अपनी तकरीर ख़त्म करता हूँ। खुदा हाफिज़।
आए हुए सभी मेहमानों का आए हुए सभी मेहमानों का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और इसी तरह मेरे आने वाले नए बिजनेस को, ये जब अपने Healthy Bites करके जो नया बिजनेस स्टार्टअप किया है, इसको बहुत बहुत कामयाब करे और इसी तरह हमारे पे आपका प्यार हमेशा कायम रखे।
हाँ.